3000 बोललो होता, नाही हा नाही हा करून सने 2 मध्ये घेतलं मी.
2 ला घेतलाय.
याचे 3000 रुपये त्यांनी.
केवढ्याला घेतलेलं आहे मग?
3000ला घेतले.
3000 घेतलंय.
हो.
तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून बिटलचं पिलू घेतलंय बघा. हे 1600 ला घेतलेलं आहे आणि हे 1400 ला घेतलेलं आहे. पिलू खूप छान आहे बघा.
3000.
केवढ्याला घेतलं मग आता?
हो, 1800.
1800. तर 3000 आला. तर मित्रांनो 3000 जोडी घेतली, 1500 रुपये कान माल पडलाय. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या मार्केटमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, साक्री हे धुळे जिल्ह्यामध्ये येतं. धुळ्यापासून काहीतरी एक 60, 65, 70 किलोमीटरच्या आसपास येत असेल. तर कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री, जिल्हा धुळे असं जर तुम्ही गुगल मॅपला टाकलं तर तुम्हाला साक्री बाजाराचं पूर्ण लोकेशन हे लागून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला आजच्या बाजारातले शेळ्यांचे, बोकडांचे, मेंढ्यांचे कोणते रेटने भाव चालू आहेत, लहान पिलांचे कसे चालू आहेत, मोठ्या बोकडांचे कसे चालू आहेत, पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे दादांनी बघा लहान बच्चे आणलेले आहेत. पिल्ल खूप छान आहेत, दुधावरचे बच्चे आहेत टोटल. निरग माल आहे मित्रांनो. काठीवाडी मिक्स, गावरान काठीवाडी मिक्स असा माल असतो. काही गावरानचे बच्चे असतात, काही काठीवाडीचे मिक्स असतात. हे बघा, हे थोडंसं बिटल क्रॉसचं पिलू आहे, बिटल गावरान मिक्स आहे मित्रांनो. म्हणजे असं एक हे बघा, हे पण सुद्धा बिटल गावरान मिक्स आहे. क्वालिटी तर खूप छान असते पिलांची, पण सध्या कसं आहे, वातावरण निघून गेलेलं आहे ना, तर रेट थोडेसे टाईट होत आलेले आहेत. तरी सुद्धा आपण एकदा त्यांना कव्हर करण्याचा प्रयत्न करू. माल बघा, माल खूप सुंदर आहे या ठिकाणी. बच्चे खूप छान आहे, सगळे दुधावरचे बच्चे आहेत. मोकळं सांगतो, दुधावरचे बच्चे, टोटल माल दुधावरचा आहे. लांब कानी माल आहे बघा. म्हणजे एक ऍक्टिव्ह पिल्ल दादांनी या ठिकाणी आणलेले आहेत. पिल्लू बघा कसं ऍक्टिव्ह आहे बघा, एकदम मोकळा टणटणात पिल्लू आहे. बरं, काय किंमत लावली याची?
3000.
केवढ्याने मागतायत?
ते 3200, ए 3000 सांगितले, 2500 मध्ये मागताय.
2500 मध्ये मागतायत, म्हणजे 2600-2700 सोडून देणार.
हो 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 हो.
तर मित्रांनो बघा, 3000 सांगायची किंमत आहे, 3000, 3200, 3500, पण 2500 पासून तर 3000 पर्यंत दादांची अपेक्षा आहे या पिलाची. म्हणजे घडीभर हा माल जर तुम्ही पाहायला गेलात तर 1500 2000च्या रेंजमध्ये दादा ते लावून देतील. पिलू खूप सुंदर आहे. विषय कसा माहिती आहे का, जसं तुम्ही लॉटच्या लॉट घेतात, जशी बार्गेनिंग करतात, तसं या पद्धतीने माल हा भेटत राहतो. या ठिकाणी बघा, हे बिटल क्रॉसचे बच्चे आहेत काही. हे बघा, हे एक पिलू आहे आणि यानंतर हे एक पिलू मित्रांनो, बिटल क्रॉस मध्ये माल खूप सुंदर बघा, पिलं छान आणले दादांनी या ठिकाणी.
मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे बिटल क्रॉसचं पिलू आहे. या ठिकाणी हे सुद्धा एक बिटल क्रॉसचं पिलू आहे मध्ये बसलेले आहे ते अडचणीमध्ये. आणि या ठिकाणी बघा, हे सुद्धा बिटल क्रॉसचं पिलू आहे. आणि बाकीचे गावरान काठीवाडीमध्ये बच्चे आहेत मित्रांनो, बच्चे खूप सुंदर आहेत. या ठिकाणी असं आहे कसं एक दोन पिलो तुम्हाला लॉटमध्ये खूप छान क्वालिटीचे भेटून जातात. बोकड आहेत, काही पाटी आहेत, माल खूप सुंदर आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत. क्वालिटी बघा एकदा पिलांची, निरग माल आहे सगळं, अंगावर एक नंबर चमक आहे त्यांच्या. छान पिल्लं टोटल बॅचच्या बॅच मित्रांनो. हे कसं एक 20, 25, 30 बोकडांच्या आसपास त्यांनी पूर्णपणे लॉट हा आणलेला राहतो. सुंदर बच्चे आहेत या ठिकाणी हे. तर मित्रांनो बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत हे. ज्योतू आबा पाटलांचा माल आहे हा, टोटल ज्योतू आबा पाटलांचा माल आहे. तर का होते लहान बच्चे काय कसं काय सांगितले?
त्या भावाला विचारा.
आबा, लहान बच्चे?
2500 प्रमाणे लावून देऊ.
2500 प्रमाणे लावून देणार. तर मित्रांनो बघा, रोखठोक सांगून दिलेले, 2500 प्रमाणे कानाने लावून देणार आहेत. पिल्लू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आलाय. जितू आबा पारधी, जितू आबा पाटील म्हणतो मित्रांनो, कारण की पाटील आणि पारधी या दोघं गोष्टी मिक्स होतात. त्यांचा नंबर मी टाकून देईल. जितू आबा पारधींनी माल आणलाय, बिटल पॅच मध्ये बच्चे आहेत, 2500 प्रमाणे लावून देतील. पिल्लू खूप सुंदर बघा, माल मस्त, एक नंबर माल आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जितू आबा पारधींनी जवळजवळ 5 ते 6 महिन्याचे काठीवाडी पिलांचा लॉट आणलेला आहे. 6 बोकड आहेत मित्रांनो काठीवाडीमध्ये आणि बाकी गावरांमध्ये बच्चे आहेत. बघा मित्रांनो, जवळजवळ 5 ते 6 महिन्याच्या आसपासचा माल होऊन जाईल. बोकड आहेत मित्रांनो, सगळे सुंदर आहे, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. बरं, हा जो मोठा माल आहे काठीवाडी बच्चे, यांचे कसं काय सांगितले?
4000 प्रमाणे.
4000 प्रमाणे, म्हणजे तुम्ही 3 3.5 प्रमाणे लावून देणार. बंच खरेदी झाला तर 3 प्रमाणे अपेक्षा आपल्याला फायनल फायनल.
तीन, हा, 3 प्रमाणे फायनल.
आणि या लहान बच्च्यांचे कसे आहेत?
हे 2500 प्रमाणे मागतायत.
2500 प्रमाणे मागताय, तुम्हाला 2600-2700 अपेक्षा आहे का? बरं, तर मित्रांनो बघा, 2500 प्रमाणे मागणी झालेली आहे, पण 100-200 जरी वाढले तर सोडून देतात.
हा, बस.
पण जर मित्रांनो बंच जर खरेदी केला तर 110% जे जितू बाबा पारधी आहेत, हा माल लावून देतात. आणि या ठिकाणी कसं मित्रांनो, जर माझं नाव सांगितलं ना, बोकडवाल्या भाऊकडून माल आलेला आहे सर, किंवा तुम्ही बाजारातून माल जर भेटले ना, 100% आपण बार्गेनिंग करून देत असतो. या ठिकाणी बघा, पिल्लू खूप सुंदर आहे, एक नंबर माल आणलेला राहतो जितू बाबा पारधी. त्यांचा जो काही मोबाईल नंबर आहे हा मी लावून देईल. पण बंचला बंच जर खरेदी करायचं असेल तर आधी मला फोन करूनच मार्केटला यायचं, कारण कसं आहे समोरच्या पार्टीला आपण आधीच सांगून ठेवलेलं राहतं आणि माल बुकिंग करून ठेवलं राहतो. पिल्लं बघा, एक नंबर पिल्लं आहे, छान क्वालिटीमध्ये माल आणलेला आहे. तर मित्रांनो दादांनी नेहमीप्रमाणे शिरोई पॅच मध्ये माल आणलेला आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहे. शिरोई पॅच मध्ये माल याला बोलला जातो मित्रांनो, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. पारोळ्याचे आहेत दादा ते, पारोळ्याचा माल आहे मित्रांनो, पूर्ण पारोळ्यावरून गाडी लोड होऊन आलेली राहते. काय किंमत सांगितलेली आहे?
हे 6000 प्रमाणे.
6000 प्रमाणे सांगतात. कसं काय मागितलेले आहेत?
4.5 प्रमाणे मागले घेतले.
काय अपेक्षा आहे तुम्हाला मग?
शेवट 5.5, 5 पर्यंत.
5-5.5 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, 6000 रुपये कानाची सांगायची किंमत आहे. 4-4.5 मागणी झाली आहे, पण दादांना 5-5,500 रुपये कानाची अपेक्षा आहे. 5 महिन्याचा माल आहे मित्रांनो. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, एक नंबर माल आणलाय दादांनी या ठिकाणी. बच्चे सुंदर आहेत, निरोग माल आहे या ठिकाणी बघा, खूप सुंदर.
या ठिकाणी या पिलांची बार्गेनिंग चालू आहे. 5,500 रुपये कानाने दादाने माल सांगून दिलेला आहे. पाहू समोरचा व्यक्ती काय कानाने मागतो. पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो. मोठा माल एक 5, 5, 5, 5.5 महिन्याचा माल आहे. बोललेले नाही दादा, ते निघून गेले. काय 5,500 कानाने सांगितला. काय कानाने मागणी झालेली आहे?
4.5.
4.5 पर्यंत झालेली आहे. 5ची अपेक्षा असेल आपल्याला. तर मित्रांनो बघा, 5, 5,500 रुपये सांगायची किंमत आहे. 4.5ने मागणी झालेली आहे, पण 5 पर्यंत आला तर माल सोडून देणार आहे, कारण की मोठा माल मित्रांनो, 6 महिन्याचा पुढचा माल आहे आणि 4 महिन्याचा आसपासचा माल आहे. गडीभर 4-4,500 यांची अपेक्षा असेल. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, पण हा मोठा माल मित्रांनो. बच्चे बघा, टॉप क्वालिटीमध्ये बच्चे आहेत, एकदम सुंदर माल आहे मित्रांनो. पिल्लू खूप छान आणले दादांनी या ठिकाणी. या ठिकाणी या कोकराचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लू खूप सुंदर आहे, माल चांगला आहे. दादांनी दाव लावलेला आहे, पण थोडीशी झिकझिक चालू आहे या ठिकाणी. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो.
किती?
3600ला मागणी झालेली आहे.
तू भाव चढा का आता? 3400 आता म्हणे मंगवानी 3.5 देऊन भाव चढा काय?
तू मागतोय ना 3400 ला, तू काय 2000त पण मागणार त्याच्यात काय?
ए, घेतो काय? नाही मारतो दादा.
3400ला मागणी झाली आहे, 3600 दादा ते बोलतायत.
नाही, 3.5 बरं घेत तर मिटव 3.5.
3,500 रुपये करून दिलेले आहेत.
चालेल, तू भाव चढा आता, भाव चढा मग म्हणजे 6 34 तुम्ही 3.5 देऊन आता
3,500 करून दिलेत आणि 3600 3600ची आडी आहे.
तो नाही म्हणतो जाऊ दे, पुढे काय पडला काय नाही म्हणलं जाऊ दे.
तर मित्रांनो 3,500ला मागणी झालेली आहे, 3600ची आडी आहे. किती? 3600ची अपेक्षा आपल्याला. 100 वरून शोधा तुटलाय आता. तर मित्रांनो 100 मुळे शोधा सोडून दिलेला आहे. बघा पिलू छान आहे. 3.5ला पण परवडेबल होतं, 3600ला परवडेबल होतं, काय अडचण नाही. माल मस्त होता, पिलू सुंदर बघा या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी कोकर आणलेले आहेत. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे. या कोकरांचा शोधा चालू होता. पाहू आपण कसे मागतात, काय मागतात. शक्यतो कसं आहे, खाटीक लोकांना गुपित व्यवहार करतात, व्यवहार लक्षात येऊन नाही देत, पण तरी सुद्धा मी विचारण्याचा प्रयत्न करतो, मध्ये पडण्याचा प्रयत्न करतो.
हं.
तर पिल्लू खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. भाऊ आपण कसं काय बोलले दादा ते, माल मस्त आहे. 2000 रुपयाला मागितलेला आहे. गुपित व्यवहार चालू आहे, व्यवहार लक्षात नाही देते ते, पण पैसे मोजले मी 2000 रुपये दिलेले आहेत. पाहू दादा केवढ्याला सोडतो. पिल्लू खूप सुंदर आहे, लहान
गाडीमध्ये दाबून द्यायचं, मग तुझ्या जवळ येणार का? म्हाताऱ्याचा काय ठेवतो का नाही मानपान?
बाबांना एकदम बरे सुद्धा करतात मित्रांनो, गोड बोलून या ठिकाणी.
काय कर काय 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 करून गेलं तुला, लुटून गेलं हे काय आहे?
2000ला मागणी झालेली आहे, पाहू आपण केवढ्याला सोडतो तो.
हा आणि
तर मित्रांनो 2800 रुपये दिलेले आहेत जोडीचे, 2800 रुपये दिलेले आहेत जोडीचे, 2900 रुपये दिलेले आहेत बाबाने.
मी लहान का नाही?
बाबा पिल्लं घेऊनच जाणार आहे 100%. दोन पिल्ले आहेत बघा, 3000 रुपये पूर्ण करून दिलेले आहेत. 3000 रुपये पिल्लं बघा.
तर मित्रांनो 3000 रुपयाला जोडी सोडून दिलेली. केवढ्याला जोडी बोलले होते त्यांना?
3000 रुपये.
3000ला सोडून दिलेले. 1500 रुपये कान माल दिला शेवटी तो.
हा?
1500 रुपये कान माल पडला गडीभर.
हो हो हो
बाबा थोडा झिकझिक झिकझिक करत होता. 1000 रुपया दोघं मागत होता वाटतं ना. तर मित्रांनो 3000ला जोडी दिली दादांनी.
हो.
पिल्लं छान घेतलेत बघा, माल मस्त होता तो. एक ठिकाणी बघा कोकरू खूप छान आलेले आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. 5500 रुपये सांगायची किंमत आहे. पिल्लं सुंदर आहे, 3 नग आणले दादाने. 4200 रुपये कान मागून घेतलेला आहे. 4200 मागितला ना?
42.
5.5.
मग आता करशील तेव्हा तो होईल ना शोधा, अडीवर थोडी चालतं असं. 4200 ने मागितले, तो 5.5 बोलतोय. करा थोडं मांडवले, तिघ टाकणार ना.
सांग ना.
5000 रुपये सांगायची किंमत आहे. 4200 ला मागणी झाली. दादा 5.5 बोलत होता सुरुवातीला. पिल्ल छान आहे मित्रांनो, धाव पण चांगला लावून दिलाय, अडचणी माल मस्त होता या ठिकाणी बघा. 4400 करून दिलेले आहेत मित्रांनो. 4.75 सांगतायत आता समोरचे. 4400 पर्यंत येऊन गेलेले आहेत. 4.75 म्हणजे 4000 काहीतरी 750 रुपये म्हणजे जवळजवळ 300 350 वरून शोधा अडकतोय. 4400 ने मागून निघून गेलेला आहे. तर मित्रांनो बघा 4.75 अपेक्षा होती, 4400 ने मागून निघून गेलाय,
हा दे, हा म्हटलं तो निघून गेला, निघून गेला.
तरी निघून गेलाय बुवा. मग शोधाच करून ये ना मग समोर, बरोबर आहे का नाही?
हा शोध.
तर मित्रांनो बघा मागून निघून जाणं चुकीचं आहे. असं माल सोडून दिला असता दाने, पण पिलं छान आहेत बघा. 4400 ला द्यायला तयार होते समोर, त्यांनी 4400 दाव लावला आणि निघून गेलाय तो. पिलं सुंदर होते, माल मस्त आहे बघा या ठिकाणी. तर मित्रांनो पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहे. या ठिकाणी दाव चालू होता, माल मस्त आहे मित्रांनो. तो आपण शोधा कुठंपर्यंत लागतो, कसा लागतो. पिलं छान आहेत बघा. व्यापारी आलेले आहेत त्या ठिकाणी, दादा ते मालेगावचे व्यापारी आहेत आणि पिल्ल खूप सुंदर आहे त्या ठिकाणी. कोकरे आहेत मित्रांनो, अंदाजे 3 महिन्याच्या आसपासचा माल आहे. हो आपण शोधा कसा लागतो. बच्चे छान आहेत. हे बघा दोन कोकरं त्यांनी खरेदी करून आणलेले, त्यांनी याच्यात सोडून दिलेला आहे माल आता. हो दादा ते दाव कसा लावतात. मित्रांनो 6000 रुपये सांगायची किंमत आहे. 6200 कमी म्हणजे 5800 ने मागणी होते. 5800 ने मागणी होते. पिल्लं छान आहेत, काय अडचण नाही मित्रांनो.
नाही तो पण असा ऐकू राहिला
100 कमी 6000 म्हणजे 5900 ने शोधा चालू या ठिकाणी. समोरचा सांगतोय दादा ते पाव पण शोधा कसा लावतात आता. माल चांगला आहे, काय अडचण नाही. दादा त्यांनी कानात शोधा चालू आहे त्यांचा वाला, पण एक झाल्यानंतर विचारण्याचा प्रयत्न करू मित्रांनो आपण. हे बघा असा गुपित शोधा होतो, जमलं तर ठीक, नाही जमलं तर नाही बुवा, असा विषय राहतो त्यांचा. पण जर शोधा बसला तर 100% शोधा दाखवण्याचा प्रयत्न करणार या ठिकाणी.
टाकू मग.
तर मित्रांनो 5800 ने मागत होते दादा ते, पण 6000ची आडी होती, 5900 ने सोडलाय.
टाका, चला घ्या. हा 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 5900.
5900 ने 100 कमी 6000, बरोबर ना?
हा 100.
कुठं माल चाललाय आता?
उमराना.
उमराना, आपल्या जवळच उमराना.
हो,
किती नग घेतलेले टोटल?
11 नग.
5900 ने.
900.
गाडीमध्ये किती माल आहे?
गाडीमध्ये पहिलाच वांगर गेला.
पहिलाच लॉट चाललाय बघा. तर मित्रांनो 5900 ने पाळायला माल चाललाय उमराण्याला. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. 20 कोकरांची बॅच आहे, 6200 ने सांगून दिलेला आहे. माल चांगला आहे, पिल्ल छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. दोन काळ्याची भाषा करतायत, पाव पण कसे मागतात दादा ते आता. पिल्ल छान आहेत बघा या ठिकाणी, माल मस्त आहे. तर मित्रांनो माल चांगला आणलाय बघा, पिल्ल खूप छान आहे. दोन पिल्ल काढण्याची भाषा होती, पण काही हरकत नाही मित्रांनो, पिल्लू खूप छान आहे. मला तर एक पण असं काढण्यासारखं वाटत नाही. बच्चे बघा एक जात बच्चे, कारण कसं मित्रांनो हाताचे पाची बोट सारखे नाही राहत, तसा माल सुद्धा एकसारखा नाही राहत. पिल्ल छान आणले दादांनी, थोडासा माल इकडे तिकडे राहणारच आहे, लहान मोठा माल राहणारच आहे. पिल्ल छान आहेत. काय भावाने सांगितलं त्यांना?
6200.
मागितलं आणि त्याने.
नाही त्यांनी
तर मित्रांनो 6200 ने सांगितलं होता दादांनी, म्हणजे दादांनी ते 6000 किंवा 5900 ने माल सोडून दिला असता. पिल्ल छान आहेत बघा, माल मस्त आणला या ठिकाणी, क्वालिटी वन माल आहे, एक नंबर बच्चे. दादांनी या ठिकाणी बघा मित्रांनो मोठा माल आणलेला आहे, एक 4 महिन्याच्या आसपासचे कोकरे आहेत, पिल्ल खूप छान आहेत. 3, 3, 3.5, 4 महिन्याच्या आसपासचा माल आहे. जवळजवळ 10 एक बच्चे आहेत दादांकडे. पिल्ल बघा, पिल्ल क्वालिटी चराई मधला माल आहे मित्रांनो. लांब शेपटीचा, काही विजापुरी मेंढे म्हणतात का निजामपुरी, कोणता माल आहे सांगता नाही येणार. लांब शेपटीचा माल आहे मित्रांनो, पिल्ल खूप छान आहे. किती महिन्याचा माल असेल हा?
हा तरी 2-2.5 महिन्याचा.
2.5-3 महिन्याच्या आसपासचे चराई मधले आहेत बुवा.
सर आहे मग.
काय सांगितले?
8,000.
हा 8000 रुपये कानाने कसं काय मागितलेले?
8,000. 6ने मागितलंय.
60ची अपेक्षा असेल तुम्हाला, 7.5ची अपेक्षा.
हा 7.5 पर्यंत, 7, 7.5.
तर मित्रांनो बघा 8000 रुपये कानाने माल सांगून दिलेला आहे. 6ने मागून घेतलेला होता, पण 6.5 पर्यंत आला तर माल सोडून देणार आहे. लांब शेपटीचा माल आहे, पिल्ल सुंदर आहेत बघा, एक नंबर बच्चेत मित्रांनो, बुकी बंद माल या ठिकाणी. तर मित्रांनो देवासाठी बोकडाचा शोधा चालू आहे. हा माल चांगला आहे बघा, कंदुरीसाठी मागताय दादा, ते पिल्ल छान आहेत. काय नाही मित्रांनो, बारीक पिल्ल आहे, जवळजवळ 10 महिन्याच्या आसपासचा माल आहे, कारण की दाताला फट पडलेले, कंप्लीट 10 महिन्याचा माल आहे मित्रांनो, वाढ नाही झालेली एवढी. पिल्ल छान आहे. काठीवाडीमध्ये कसं काय बोललेले ते?
5 बोलले होते.
5000 सांगितले होते. कितीला माग?
मी 82 ला मागितला.
तर मित्रांनो 5 सांगायची किंमत आहे, 82 ला मागणी होऊन गेलेली आहे. चांगला मागून घेतला, काय अडचण नाही, माल मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो 4500 रुपये दिलेले आहेत आणि 46 रुपयाला समोरचा व्यक्ती अडून पाहतोय. माल चांगला मागितलेला आहे, काय अडचण नाही. पिल्ल छान आहे या ठिकाणी, माल मस्त आहे बघा. 4.5 ला करून द्यायला आपण प्रयत्न करतोय. एकदम छान माल आहे. मोटरसायकल उघडून चाललेलं आहे, पेट्रोल पाणी राहतं.
पण थोड्यावरून झिकझिक चालू आहे त्यांची. पिल्ल सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. 4,500ला सोडून दिलेला आहे, 4.5ला सोडलेला आहे. पिल्ल छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बघा, हा माल गेलेला आणि या ठिकाणी पैसे मोजणे चालू आहेत. पाहू आपण सौदा कुठंपर्यंत झाला त्यांचा विचारण्याचा प्रयत्न करू. 4,500 रुपये तर माझ्यासमोर दिलेले आहेत, नामपूरचा माणूस होतो. बरोबर. किती आले आता हे?
4500.
4500 रुपये. किती बोललेले होते तुम्ही सुरुवातीला? 5,000 रुपये.
5,000 बोललो.
तर मित्रांनो 5,000 सांगायचे होते, 4500 आहे. माल चांगला आहे. आणि या ठिकाणी बारीक बच्चे आणले दादानी बघा, पिल्लू खूप छान आहे. यांचे कसं काय सांगतायत?
6,000.
यांचे आणि कसं काय मागितलेलं आहे?
अजून मागितलं नाही.
मागितलेला नाही. तर मित्रांनो बघा, 6-6 हजार रुपये सांगितलेले, अजून मागणी झालेली. पिल्ल छान आहेत, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा, या बारीक बच्च्याचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लू खूप छान आहे, काठीवाडीमध्ये लांब कानी माल आहे. आणि त्यानंतर हे लहान खाली पिलू आहे. घेतलं काय? कसं काय घेतले?
5,500 जोडी.
जोडी काय जोडीचे सांगितलेले होते?
6,000 रुपये.
6,000. तर मित्रांनो 6,000 जोडीचे सांगायचे होते, दादांनी 5,500ला जोडी घेतलेली, म्हणजे एक 2,700 रुपये या ठिकाणी माल पडला त्यांना. पिल्ल छान आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी सागरी बाजारातून एक पिलू घेतलेलं आहे. पिलू खूप छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला त्याचे 4,000.
4,000. कितीला घेतलंय?
अडीच.
अडीच. मित्रांनो 4,000 सांगायची होती, 2,500ची करते. पिल्ल छान आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो 300 कमी 10,000 म्हणजे 9,700ला मागून घेतलेलं आहे. पिल्ल छान आहेत बघा, माल मस्त आहे. केवढे सांगितले होते त्यांनी?
12,000 म्हणताय, मी 8,000 9,000 मागितलं नाही.
12,000. 13,000 रुपये सांगायची किंमत आहे. 9,700ला मागणी झालेली. पिल्ल छान आहेत बघा या ठिकाणी. तर मित्रांनो 13ची अपेक्षा होती, 11,000ला मागणी झालेली होती, पण तो जर 12 पर्यंत आला असता तर माल सोडायला लावून दिला असता मी. पिल्ल छान आहेत बघा, काय अडचण नाही, पिल्ल एक नंबर आहे, बच्चे छान आहेत. मित्रांनो काठीवाडीमध्ये मोठ्या प्रेमच्या शेळ्या आहेत, 12,500ला मागणी होऊन गेलेले. पिल्ल छान आहेत बघा, काठीवाडी मोठ्या पेशमध्ये शेळी आहे मित्रांनो. बच्चे खूप छान आहेत त्या ठिकाणी, माल मस्त आणलेला आहे. आणि या ठिकाणी लहान कोकरं सुद्धा आहेत. दादांनी हा मोठा माल मागतायत शेळ्यांचा. पिल्ल छान आहे.
लय तरी आता.
बोले 400 बोलणार रे.
हो पण थोड्या सांगतात. पिल्ल छान आहे त्या ठिकाणी, माल मस्त आहे.
14ला.
14ला जोडी मागितली.
14,000.
18,000 लागतील.
18,000 जोडी मागतोय.
1.75.
नाही.
कुठकी कुठकी
सांगू ना.
नाही सांग आणि देवानी काय नवल्या.
9,000 सांग. राहू दे, राहू दे.
5,750 रुपये मागितले.
मग राहू दे ना, चाल दे ना.
5,700 रुपये मागितले.
राहू.
चालू नवल्या.
ते जोडी चांगले मागून घेतले ना, देऊन द्या ना.
10,500.
10,500 रुपयाचे सांगतायत ते.
मैदान.
ए ऐके रे 1,250 4,500 7,000.
7,000 रुपये दाव लावला याचा.
आजी पुढे आजी मैदान.
पक्की वय गेला.
अरे राहू दे दादा, राहू दे ना, राहू दे ना,
पक्के वय गेले, अरे पक्के वय गेले, पक्के वय गेले.
राहू दे ना.
काय?
तर मित्रांनो 7,000 रुपये करून दिलेले, 7,000 करून दिलेले, माल सोडलेले नाही त्यांनी.
7,000, 7,000 देऊन दिले त्याला.
आंधळी शेळी होती मित्रांनो, कटिंगला जाणार होती ती, कटिंगला जाणार होती. आंधळी शेळी 7,000 ला मागून घेतलेले. पिल्ल छान आहेत, माल मस्त आहे बरं का, एक नंबर बच्चा आहे, खूप छान माल आहे. तर मित्रांनो बघा लहान पिल्लू आणलेले विकायला, 1500 रुपये सांगायची किंमत आहे. माल मस्त आहे या ठिकाणी. आई नाही त्याला मित्रांनो, आई मेलेली आहे. लहान बच्चा आहे, पिल्ल छान आहे बघा या ठिकाणी 1500 मध्ये. या ठिकाणी या बोकडचा सौदा चालू आहे मित्रांनो. बच्चा एकदम छान आहे, मागून निघून गेलेले आहेत. पिल्ल सुंदर आहे बघा, एक नंबर माल आहे. कसं काय मागितलं?
9,000, 9,000 ला मागा.
काय बोलताय?
आम्ही 14,000 बोलतोय.
किती चांगला मागितला आहे ना, मग लांब नाही ना, जाऊ द्या ना, काय एवढं.
14,000.
मित्रांनो 10,000 सांगायची किंमत आहे, 9,000 ला मागणी होऊन गेलेली आहे. पिल्लू खूप सुंदर आहे, बच्चा बघा, पिल्ल पण मस्त आहे मित्रांनो, डमर बच्चा आहे एकदम. कटिंगला माल जाणार आहे. दोन पार्ट्या लागल्या आहेत, 14,000 सांगायचे, 9 ला मागणी झालेली आहे. बोल 10,000 मग मित्रांनो 10,000 बोलून दिलेत मी, तरी सोडलेले नाही त्यांनी. पिल्लू खूप सुंदर आहे. या ठिकाणी बघा दादांचे शोध आला होता, दादांचे कितीपर्यंत शोध आला होता तो दादांचे 9,000 9,000 नाचवत आहेत, 10,000 करून दिलेला आहे. हो आपण आता दादांचे केवढ्यापर्यंत मागतात माल या ठिकाणी. 9.5 ला मागणी झालेली आहे, नाही म्हणतोय तरी सोडायला. 12ची अडी आहे त्याची, 10,000 पुराला ते चाल माते. हा नाही 10,000 पूर्ण लंबे नाही म्हणतोय मित्रांनो. माल चांगला आहे पण सोडायला तयार नाही, पिल्लं जाऊ द्या, माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा 10,000 रुपये सांगायची किंमत आहे, 9,800 ला मागणी झालेली आहे. दादा ते माल सोडत नाही, पिल्लं छान आहे ठिकाणी, माल मस्त आहे. तर मित्रांनो 9,800 ला मागणी झाली होती, 10,000ची अडी होती, 9,900 ला, 9,900 ला करायला सांगतो मी. माल मस्त आहे बघा, पिल्लं सुंदर आहे या ठिकाणी. या ठिकाणी बच्चांचा सुद्धा चालू होता, 4,500 रुपये कानाने मागून गेले. काय म्हणताय ते?
हे बोकड्याचे 9,000 रुपये.
तर मित्रांनो 9,000 रुपये सांगायची किंमत आहे, माल मस्त आहे बघा. 4.5 ला दिलेला आहे. किती 5,000 बोलतायत का? 4.5 दिलेले आहेत, 5,000ची अडी आहे मित्रांनो. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. पाहू आपण कुठेपर्यंत शोधा होतो या ठिकाणी. तर मित्रांनो बघा या आवडचा शोधा झालेला आहे. केवढ्याला टाकले आता ही?
हे 4,750 हजार.
4.75. तर मित्रांनो 4.75 ला टाकली, 5ची अडी होती, 10 सोडतच नव्हते, शेवटी 4.75 ला टाकून घेतलेले. पाट आहे, पिल्लं छान होतं बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादा सागरी बाजारातून दोन पिल्लं घेतले, पिल्लं खूप छान आहे. सुरुवातीला काय किंमत बोलले होते व्यापारी विकणारा?
विकणारा 4,000.
हा 4,000 जोडीचे बोलला होता, केवढ्याला घेतली मग जोडी?
हा, जोडी मग काय 3,000 घेतलं.
3,000 आला. तर मित्रांनो 3,000 जोडी घेतली, 1,500 रुपये कान माल पडलाय. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून एक पिल्लू घेतलं बघा, बोकड आहे मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली सुरुवातीला याची?
3,000.
केवढ्याला घेतलं मग आता?
हो, 1800.
1,800. तर मित्रांनो बघा 3,000 रुपये सांगायची किंमत होती, 1,800ची खरेदी. पिल्लू खूप छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, दादांनी घेतलेलं एक नंबर बच्चा आहे. मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून दोन पिल्लं घेतले, ते कुकरू घेतलेलं आहे आणि एक पाट घेतलेली आहे, आवट आहे ना, पाट आहे मित्रांनो, ती पाट घेतलेली आहे. पिल्लू खूप छान आहे बघा, माल मस्त आहे. या कोकराचे काय सांगितलं होतं सुरुवातीला त्यांनी?
त्यांनी 3000 सांगितलं होतं.
3000 सांगायचे होते.
हो.
केवढ्याला घेतलाय मग?
1600ला.
1600ला. आणि त्या आवडचे काय सांगितलेले होते?
त्याचे 2500 सांगितलं होते.
केवढ्याला घेतली ती?
1400.
1400ला.
हो.
मित्रांनो बघा, हे 1600ला घेतलेले आहे आणि हे 1400ला घेतलेले आहे. पिलू खूप छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. 1400ची खरेदी दादांची, पिलं छान आहे बघा. तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून बिटलचं पिलू घेतलंय बघा. समोरच्याला माहिती नव्हतं बिटलचं, गावरान म्हणून विकत होता तो, पण ब्रीड आहे मित्रांनो. बिटल मध्ये पिलू एक नंबर माल आहे. लांब कानी आहे बघा, पिल कान बघा कसे आहेत, खूप छान आहे मित्रांनो. पॅच मध्ये बोकड आहे. बिटल मध्ये कसं पॅच मध्ये पिल येतात ना, तसं पिल्ल आहे. बोकड आहे ना, बोकड आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. मे बी माझ्या अंदाजाने एक 15-20 दिवसाच्या आसपास, 15 दिवसाच्या आसपास पिल्ल आहे, दुधावरचं बच्चं आहे. काय किंमत सांगायची होती?
याचे 3000 रुपये त्यांनी.
केवढ्याला घेतलेलं आहे मग?
3000ला घेतले.
3000 घेतलंय.
हो.
तर मित्रांनो बघा, 3000 रुपये सांगायची किंमत होती, 3000ची खरेदी. पिल्लू खूप छान आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर बच्चा आहे या ठिकाणी. मित्रांनो, दादांनी बाजारातून बघा चंद्रकोर पिलू घेतलेलं आहे. चंद्राची कोर उमटणार आहे पुढे जाऊन त्याला. माल एक नंबर आहे, पिलू खूप छान आहे बघा, चंद्रकोर बच्चा आहे. काय किंमत बोललेले होते याचे व्यापारी?
2000.
ते काय बोलले होते?
ते 3000 बोललो होता. नाही हा नाही हा करून सनी 2 मध्ये घेतलं मी.
2 ला घेतलाय मग. तर मित्रांनो बघा, 3ची खरेदी होती, 2000 ला घेतलेलं आहे. पिलू खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर बच्चा आहे, टॉप क्वालिटी मध्ये बच्चा आहे बघा. चंद्राची कोर उमटणार त्याच्या डोक्यावर पुढे जाऊन, माल मस्त आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.